जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, P M Kusum solar योजनेअंतर्गत शेतकऱ्याला पेमेंटचे ऑप्शन हे आले होते आणि खूप साऱ्या शेतकऱ्यांनी या पेमेंटचे ऑप्शन पेमेंट हे केलेले आहेत, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे किंवा जे पी कुसुम सोलरचं जे ॲप आहे ते व्यवस्थितरित्या चालत नसल्यामुळे काही शेतकऱ्यांना अडचण येत आहेत आणि ह्या अडचणीमुळे काही शेतकऱ्याचे पेमेंट करणे हे बाकी आहेत आणि काही शेतकऱ्यांचा पेमेंट हे अडकलेले असल्यामुळे शेतकरी वर्ग हा चिंतेत आहे. काही शेतकऱ्याला चोवीस आवर थांबा असे काही मॅसेज स्क्रीनवरती दिसत असल्यामुळे शेतकरी मित्रांनो, याच्या पेमेंट करण्यासाठी ज्या महाऊर्जाने याला पाच दिवसाची मंजुरी देण्यात आली आहे. आता पाच दिवसाच्या आतमध्ये तुम्ही तुम्ही तुमचा जे सेल्फ सर्वे करून पेमेंटचं जे ऑप्शन शेतकरी राहिलेले आहेत त्यांनी आपले पेमेंट करून आपला पंप सिलेक्शन करणे हे गरजेचे असणार आहे. आता पाच दिवसाची हे तुम्हाला मुदत मुदतवाढ ही दिलेली आहे. या पाच दिवसाच्या आत तुम्हाला आपला जो राहिलेले शेतकरी आहेत त्यांनी पेमेंट करून व्हेंडर सिलेक्शन करून घेणे हे गरजेचे असणार आहे. पाच दिवसाची मुदत दिलेली आहे. शेतकरी मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला दिलेले अपडेट हे नक्की तुमच्या फायदेशीर ठरले असेल. फायदेशीर ठरले असेल तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया एका अशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.